चला तर मंडळी, आजचा बेत पाहून घरातले म्हटले आता कशाला जायचं रेस्टॉरंटला, 15 मिनिटात तर तू इतका छान बेत करते. कुकरमध्ये तेल घेतलं, त्यामध्ये जिरे, 3 चिरलेले कांदे, आलं लसूण लालसर होईपर्यंत परतायचं. त्यानंतर 2 चिरलेले टोमॅटो घालायचे, चवीनुसार मीठ घालायचं, लगेच मसाले घालायचे. पाव चमचा हळद, 2 चमचे धनेपूड, 1 चमचा किचन किंग मसाला, 2 चमचे लाल तिखट किंवा आवडीनुसार. छान मिसळून घ्यायचं, वाटीभर पाणी घालायचं, कुकरचं झाकण लावून लो मिडियम फ्लेमवर 3 शिट्ट्या करून कुकरची वाफ जिरू द्यायची. 300 ग्रॅम पनीरचे काप केले, त्यामध्ये चिमूटभर मीठ, चिमूटभर हळद, थोडंसं लाल तिखट, मिरचीचे काप घालून टॉस करून पनीर मॅरिनेट करायचं. पॅनमध्ये तेल घेतलंय, पनीर छान 3-4 मिनिटं परतून बाजूला ठेवायचं. मसाल्याचं साहित्य छान शिजलंय, चमचा किंवा मॅशरने मस्त मॅश करायचं. लो फ्लेमवर 2-3 मिनिटं परतायचं, कसुरी मेथीही घालायची. मस्त मसाला तयार झाला, त्यामध्ये परतलेलं पनीर, पाव चमचा गरम मसाला, कोथिंबीर, थोडीशी साखर घालायची. मोठ्या आचेवर एक शिट्टी करून लगेच गॅस बंद करायचा. झटपट कुकरवाला पनीर मसाला तयार झाला.